नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय कुरवली, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानाचे मित्रांनो लायलॉट लायलॉट काढण्यात आले सकाळी आणि मैदान चालू झालं आहे. तर या मैदानात खरंच अं, सर्वांनाच प्रश्न पडला आहे की बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर आज खरंच पळेल का, खरंच विक्रम करेल का? कारण सलग दोन दिवस पळतोय आणि दोन दिवस गोलात आहे. त्याचबरोबर अं, विवेका शेवट सर्जा सर्जा पळेल का, नक्की कोणत्या गटामध्ये चिठ्ठी निघाली? तर मित्रांनो, आज अ, आपल्याला सुंदर गट क्रमांक चार तास क्रमांक चारवरती पाहताना दिसेल. त्यानंतर छोटा बाजी आणि रायफल हा जोड आपल्याला गट क्रमांक चार आणि तास क्रमांक सहावरती, त्याचबरोबर गट क्रमांक पंधरा आणि तास क्रमांक आठवरती चिठ्ठी निघाली. त्यानंतर छावा, सर्जा आणि डेंजर यांच्या यांच्या चिठ्ठ्या गट क्रमांक सहामध्ये निघाल्यात. म्हणजेच गट क्रमांक सहा तास क्रमांक एकवरती सर्जा नावाची चिठ्ठी निघाली आहे. तर बघूया या गटामध्ये सर्जा पळतोय का नाही. मित्रांनो, अं, मी फक्त वीसपर्यंतच गट पळाले, त्याच्या त्याच्यानंतर जे चिठ्ठ्या काढण्यात आले त्या त्या त्यामध्ये एखाद्या वेळेस सर्जा नावाने चिठ्ठी निघाली किंवा सर्जा पायरेकराच्या नावाने पळताना दिसला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. राहिला विषय बकासूरचा, तर मित्रांनो बकासूर आज पळताना नाही दिसणार. नक्कीच बकासूर कोणत्या मैदानात पळेल, कोणत्या गटात पळेल, पायरा कोण असेल, वेगात शेवट सर्जा देखील कोणत्या मैदानात पळ पडेल आणि आजच्या मैदानात देखील पळतो का नाही बघूया. अं, नक्कीच आपण अपडेट देऊया. तर आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आज विठ्ठलांच्या तेजा अं, म्हणजेच विठ्ठलांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे अं, एक अं, तर कदाचित आज दिवा दिवाने आणि भारत आपल्याला पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे. तर बघूया, नक्कीच आपण अपडेट देऊया.